Excuse me, कोण पाहिजे आपल्याला?
हॅलो, <laughs> या ना डॉक्टर, आत या. ओ फोन. तू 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 तारा. हॅलो. <laughs> अरे मी सीमा, तुझी सीमू. <laughs> चल आचरटच आहेस. <laughs> हा, ओके ओके. आ आता बर, लगेच अशी. <laughs> ठेवू, बाय. बीना, डॉक्टर आलेत ग, त्यांना जरा चहा दे. तू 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 तारा, फंस गया दिल बेचारा.
हा चहा उशिरा मिळाला तरी चालेल, आधी थोबाड धुवून ड्रेस चेंज करून ये. कधी अवतार बघितला का आरशात?
इथं मी दिवसभर कामानं मरत असते, एक संपलं की दुसरं.
इनफ. मी घरी येताना तुम्हाला फ्रेश दिसायला पाहिजे, that's all.
मला ते जमणार नाही.
जमलं पाहिजे.
Sorry.
What do mean by sorry?
You know what I mean.
एक दिवस सुखानं बाहेर जाऊ म्हणालो तर
म्हणूच नाही म्हणजे आपोआप प्रश्न मिटेल.
शहाणपणा शिकवू नको मला. माझ्याशी लग्न केलं म्हणजे काय उपकार केले नाहीस माझ्यावर?
हे बघा, उपकार वगैरे म्हणालात ना तर मी काय करीन?
काय करशील तू? हा, काय करशील? काय करशील तू?
मग तुम्हाला मी घ्या.
अरे
Oh, excuse me.
बीना. हम्म.
काय येऊ का घरात? हल्ली ही स्कूटर चालवायला शिकतीये. अहो, होमगार्ड ऑफिसर्स ना स्कूटर मिळणार आहे म्हणे. आता मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगते. अरे कुठे गेले डॉक्टर? डॉक्टर!
बीना, टॉवेल नेहमीच्या जागी ठेवलाय. आधी
अरे टॉवेल तर
मी टॉवेल मागितलं तर कुठे गेली होतीस?
हवं होतं ते मिळालं ना.
नको नसतं ओरडायला पाहिजे.
परवा अठरा तारीख ना? हो हो, नक्की झाले. हो, बहुतेक सगळ्यांना सांगितले मी. मिसेस शानबाग पण येणार असतील ना? <laughs> नुसती धम्माल करूया आठ दिवस. हो, रिटर्न जर्नीचं रिझर्वेशन झालंय ना. थंडी असणारच. हो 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 हो, शाल घ्या ना बरोबर. Okay okay, bye.
बीना.
हम्म, कामाची लिस्ट सांगा.
हा, अगं कामाची लिस्ट ठेव बाजूला. एक आनंदाची बातमी आहे, सीमा आठ दिवस टूर वर चालली आहे.
हो, मग मला कसं बोलवलं नाही त्यांनी?
हा, उगाच वेड्यासारखं बोलू नकोस. अगं खरंच चालली आहे. अतिशय हुशारीने मी बातमी काढून घेतली तिच्याकडनं.
कुठं? बाथरूम मध्ये?
तिथं तसं काय घडलेलं नाहीये.
मी स्वतः पाहिलंय,
काय पाहिलं तू?
सीमाताई ओठ पुसत होत्या.
हाय राम, आता मात्र तिच्या हुशारीचा कळच आहे ना. हे बघ, हे सगळं तिने तुला चिडवण्यासाठी केलंय.
जाऊ दे ना आता, कामाची लिस्ट सांगा.
प्लीज बीना, हे बघ, अशी संधी पुन्हा मिळणार नाहीये. आज आपण मस्त बाहेर भटकायचं, बाहेर जेवायचं, चिकार धमाल करायची.
मला नाही धमाल करायची.
प्लीज बीना, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
नाही.
हे बघ, तुझी बेंद्र मावशी असणार आहे. तुला असं एक दिवस सांगतो बीना, ही बेंद्र मावशी माझ्याचा मार खाणार आहे. दारोड बघ, बघ कोण आहे ते.
Hello, good morning Bina.
Oh, good morning Dinesh.
<laughs> काय माझी गाडी बंद पडली म्हणून
अच्छा,
काय झालं हाताला?
काही नाही रे, उगाचच चेष्टा.
हा
पण तू ये ना बस.
हा हा तू करणार असेल तर
चहा घेणार का?
चला, उशीर होतोय.
नंतर घे ना चहा.
बर.
चला, उशीर होतोय.
हा हा,
काय सर, आज एकदम खुशीत दिसताय म्हणजे?
नशीब हसलंय.
हा,
सीमा मैत्रिणींबरोबर आठ दिवस टूर वर चालली आहे.
आठ दिवस?
येस, संपूर्ण आठ दिवस. आजचा दिवस थोडासा जोरलाय, उद्याच दिवस कसा बसा रेटायचा. परवा सकाळी सीमा. बीना डार्लिंग, बीनू, बी. अरे तुम्ही कधी आलात का धडानो?
सकाळी दादा आई पण आलेत.
हो का, चांगलाय चांगलाय.
आम्ही सगळे आठ दिवस राहणार आहोत. सीमा काकू येईपर्यंत.
तुमच्या शाळेला सुट्टी कुणी दिली? सीमा का कुणी?